मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या व्हिडिओमधून आपण एक्झिट पोलचा पोलखोल करणार आहोत आणि सोबतच मग ईव्हीएम मध्ये जी काही हेराफेरी घडू शकते अशी अनेक जण शंका व्यक्त करतात त्यावर देखील भाष्य करणार आहोत. मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करत असताना सुरुवातीला जाऊया की दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी भाजपने एक नारा दिला होता आणि तो नारा असा होता की अब की बार चार सौ पार. आणि मग मित्रांनो, सात टप्प्यामध्ये निवडणूक होती आणि मग सुरू झाला पहिला टप्पा, त्यानंतर झाला दुसरा टप्पा. पहिला टप्पा एकशे दोन जागांचा होता, दुसरा टप्पा एकोणनव्वद जागांचा होता आणि त्यानंतर अमित शहांची एक मुलाखत आली आणि मग अमित शहा असं म्हणाले की आम्ही पहिल्या दोन टप्प्यामध्ये शंभर जागा या पार केलेल्या आहेत. मग त्यानंतर तिसरा टप्पा झाला, चौथा टप्पा झाला, पाचवा झाला, सहावा झाला आणि मग त्यानंतर सहाव्या टप्प्यानंतर पुन्हा एकदा अमित शहाची एक मुलाखत आली आणि ते म्हणाले की आम्ही चारशे पार ऑलरेडी केलेलं आहे. आणि मग मित्रांनो, त्याच दरम्यान काही पेड विश्लेषक, त्यामध्ये खास करून प्रशांत किशोर, हे सातत्याने दावा करत होते की आएगा तो मोदी ही. त्याला जोडीला आणखीही काही जण होते, परंतु त्यांच्या मुलाखती वेगवेगळ्या चॅनल्सवर खास करून दाखवण्यात आल्या. आणि मग त्यानंतर पार पडला सातवा टप्पा. सातवा टप्पा झाल्यानंतर धडाधड वेगवेगळ्या चॅनल्सचे एक्झिट पोल यायला सुरुवात झाली आणि मग प्रत्येक एक्झिट पोल दाखवू लागला की भाजपा साडेतीनशे, सव्वा तीनशे, पावणे चारशे जागा मिळवत आहे आणि मग एन डी ए मिळून पार चारशेच्या घरामध्ये जात आहे. त्यापैकी एकाही न्यूज चॅनलने एकट्या भाजपला चारशे पार हे अजिबात दाखवलेलं नाही. आणि मग मित्रांनो, हे सगळं घडत होतं ते एक नरेटिव्ह सेट करण्यासाठी किंवा मग तुमची माझी जी काही मानसिकता आहे, कारण जनतेचा मूड ह्या सगळ्या गोष्टींमध्ये दिसत नव्हता. महाराष्ट्रामध्ये मी किमान पंचवीस लोकसभा मतदारसंघ फिरलेलो आहे आणि जनतेचा जो मूड आहे, जनतेचा जो कौल आहे, जनतेमध्ये जो काही मोदी सरकार विरुद्ध राग आहे तर तो ना अमित शहांच्या घोषणेमध्ये दिसत होता, ना प्रशांत किशोर यांच्या मुलाखतीमध्ये दिसत होता, ना ते जे काही दावे करत आहेत त्यामध्ये दिसत होता, एक्झिट पोल जे आले त्यामध्ये दिसत होता. आणि मग मी स्वतःलाच प्रश्न विचारायला लागलो की हे सगळं सेट नक्की का होत आहे.
म्हणजे त्या एक्झिट पोलचे आकडे पाहत असताना मी इथं स्क्रीनवर तुम्हाला काही चित्र दाखवतो की काही वृत्तवाहिन्यांनी असे एक्झिट पोल दाखवले की हरियाणामध्ये दहा जागा आहेत लोकसभेच्या आणि एनडीएला ते दाखवत आहेत की चौदा ते सोळा जागा. आता दहा पैकी चौदा ते सोळा हे नक्की कसे मिळवणार आहेत? आणि मग अरविंद केजरीवाल जेलमध्ये जाण्यापूर्वी त्यांनी भाषण केलं, त्यांनी देखील एक एक्झिट पोल पाहिला आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की राजस्थानमध्ये लोकसभेच्या पंचवीस जागा आहेत आणि एक वृत्तवाहिनी एनडीएला दाखवत आहे चौतीस ते छत्तीस जागा. म्हणजे या नक्की कसं शक्य आहे? आणि मग त्यावरून या एक्झिट पोलचं जे काही पोलखोल होत आहे तर ती तुमच्या समोर मला आणायची आहे. आणि मग हे सर्व होत असताना आणखी एका मुद्द्याकडे मला तुमचं लक्ष वळवायचं आहे. एक्झिट पोल फालतू आहेत. एक्झिट पोलमध्ये जनतेचा कौल अजिबात नाहीये. एक्झिट पोल फक्त तुमचं माझं मत आता परिवर्तित करण्यासाठी आहे आणि ते नक्की का परिवर्तित करायचं आहे तर व्हिडिओच्या उत्तरार्धात आपण ते पाहणार आहोत. आणि व्हिडिओचा उत्तरार्ध नक्की काय आहे तर दोन हजार चौदा पूर्वी मोदी भाषणं करायचे, ते भाषणं असे होते की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, ईव्हीएम मध्ये झोलझाल होतो. आणि मग मोदी म्हणायचे की जे देश जगामधील प्रगत देश आहेत की अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, रशिया, तिकडे बॅलेट पेपरवर निवडणुका होतात आणि आपण आपण देखील विकसनशील देश आहोत, तर मग आपल्याकडे बॅलेट पेपरवर निवडणूक का नाही? आणि मग आता जेव्हा विरोधक मागणी करतात की बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, तेव्हा हेच मोदी त्या ईव्हीएम मशीनची पाठराखण करत असताना दिसतात. हेच मोदी सरकार ईव्हीएम मशीन कशी चांगली आहे हे सांगत फिरत असताना दिसतं. मग ईव्हीएम मशीन नक्की कशी चांगली? कारण आपल्या सर्वांना माहिती, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा झाल्यानंतर मतदानाची टक्केवारी ही घटल्याचं आपण सर्वांनी पाहिलं होतं. आणि मग साधारण अठ्ठावन्न ते साठच्या दरम्यान काही ठिकाणी त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न टक्के मतदान झाल्याचं देखील आपण सर्वांनी बातम्यांमधून पाहिलं होतं. आणि ही आकडेवारी लगोलग काही तासांमध्ये मतदान झाल्याच्या नंतर काही तासांमध्ये आली होती. आणि मग मित्रांनो, आपल्या सर्वांना आठवत असेल, साधारण आठ, दहा, बारा दिवस गेले आणि अचानक निवडणूक आयोगाने नवीन आकडेवारी घोषित केली. मग त्या नवीन आकडेवारीमध्ये काय होतं तर हे जे अठ्ठावन्न साठचं मतदान आहे तेच त्यांनी सदुसष्ट पासष्ट कडे नेऊन घातलं होतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाच ते आठ टक्के मतदान हे वाढीव त्यांनी घोषित केलं होतं. त्याची देखील बातमी मी तुम्हाला बाजूला स्क्रीनवर दाखवत आहे. म्हणजे पूर्वी किती होतं आणि वाढीव किती झालं.
तर मग मित्रांनो, हे जे काही दहा बारा दिवस लागले निवडणूक आयोगाला, जर ईव्हीएम मशीन आहे आणि त्यावर जर एका क्लिकवर आपण मोबाईल वापरतो, अन्य साधनं वापरतो, आधुनिकताचे जे काही मशिनरी आहेत त्या वापरतो आणि मग जर बटन दाबल्यानंतर जर आपल्याला आकडेवारी मिळत असेल तर मग निवडणूक आयोगाला डाटा एकत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवायला आठ दहा बारा दिवस नक्की का लागत आहेत? निवडणूक तर सात टप्प्यामध्ये घेतलेली आहे ना. निवडणूक आयोगाच्या सोयीसाठी किंवा मोदीच्या सोयीसाठी कशासाठी म्हणू, पण त्यांच्या सोयीसाठी घेतली ना. एकदम पाचशे त्रेचाळीस जागेवर थोडी मतदान घेतलं, त्यामुळं वेळ लागला असं तर ते म्हणू शकत नाहीत ना. सात टप्प्यामध्ये घेतलेलं आहे तर मग ठीक आहे ना, काही तासामध्ये ते एकत्रित व्हायला पाहिजे आणि कळायला पाहिजे. मग आठ आठ दहा दहा बारा बारा दिवस नक्की का लागतात? आणि मग इथंच शंकेची सुई दडलेली आहे की ईव्हीएम मध्ये झोलझाल होणार आहे का, केलं आहे का? आणि त्याच ईव्हीएम मधून जो काही झोलझाल निकालामधून जनतेसमोर येणार आहे त्यासाठी जनतेचं एक मत, एक नरेटिव्ह, त्यांच्या मेंदूला एक खुराक देण्याचं काम मी जे व्हिडिओत पूर्वार्धात सांगितलं ते सुरू होतं का, असा प्रश्न इथं उपस्थित होतो. मग तो खुराक म्हणजे काय, तर अमित शहाचं चारसो पार, अमित शहाचं दोन टप्प्यानंतर आम्ही शंभर जागा जिंकल्या, अमित शहाचं सहा टप्प्यानंतर आम्ही चारशे जागा जिंकल्या, प्रशांत किशोरची मुलाखत, एक्झिट पोलचे संपूर्ण आकडे, हे सगळे ईव्हीएम मधून जो झोलझाल होणार आहे आणि ऐनवेळी जे काही निकाल यामध्ये घोळ घालणार आहेत ते भारतातील जनतेने पचवावं यासाठी हे सर्व खाद्य पुरवलं आहे का, असा प्रश्न माझ्या मनात तयार झालेला आहे. कधी काळी ईव्हीएम वर राज ठाकरे यांनी देखील शंका उपस्थित केली होती दोन हजार एकोणीसच्या आधी, आणि ते देखील दिल्लीला जाऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली होती आणि त्यामध्ये त्यांनी विरोधी पक्षांना सर्व आवाहन केलं होतं की एकत्रित या आणि आपण हे ईव्हीएम बॅन करू आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊ. परंतु दुर्दैवाने तेच राज ठाकरे मोदींसाठी मतं मागत असताना दोन हजार चोवीस ला दिसले आणि मग आता काही शंकांच्या सुया इथं आहेतच की एक्झिट पोलमध्ये दहा जागा असताना हरियाणामध्ये मग चौदा ते सोळा जागा भाजप कशी जिंकणार आहे. जनतेचा जो कौल आहे, महाराष्ट्रामधील जनता भाजपवर चिडलेली आहे, मोदींवर चिडलेली आहे. ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश आणि राहुल गांधी यांच्या ज्या काही प्रचार सभा झाल्या, ज्या पद्धतीने लोक जमा होत होते, मग तिकडे खरंच भाजप एवढ्या मोठ्या संख्येने जिंकणार आहे का? ज्या पद्धतीने बिहारमध्ये तेजस्वी यादव यांना यश मिळत मिळत होतं, त्यांच्या प्रचार सभांमध्ये गर्दी जमत होती, मग ते मतपेटीमध्ये येणारच नाहीये का? ज्या पद्धतीने राजपूतांनी राजस्थानमध्ये आंदोलन केलं यांच्या विरोधात, भाजपच्या विरोधात, मग ते मतपेटीमध्ये परावर्तित होणारच नाही का? ज्या पद्धतीने पंजाब आणि हरियाणामध्ये शीख लोकांनी जे काही शीख शेतकरी होते तर त्यांनी आंदोलन केलं, ते देखील मतपेटीमध्ये येणारच नाहीये का? आणि मग साऊथमध्ये जिकडे भाजपला थाराही मिळत नाही, भाजपच्या सभांना गर्दीही होत नाही, तिकडे भाजपच्या जागा वाढत असताना नक्की कशा दिसत आहेत? आणि पश्चिम बंगालमध्ये जिकडे वर्ष दीड वर्षापूर्वी भाजपचा सुपडा साफ झाला होता, तिकडं भाजपला लोकसभेला चोवीस ते अठ्ठावीस जा सव्वीस जागा अठ्ठावीस जागा नक्की कशा मिळत आहेत? हे सर्व प्रश्न आहेत. आणि मग यामधून कुठंतरी शंकेची सुई ही पुन्हा एकदा ईव्हीएम कडे जाते आणि मग लोकशाहीमध्ये तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या मताला काहीच किंमत नाहीये का? निवडणूक आयोग जेव्हा मनमानी कारभार करतो आणि दहा बारा दिवसांनी पाच सात टक्के वाढवतो तेव्हा कुणीच प्रश्न विचारायचा नाही का की पा सात आठ दिवस नक्की का लागले आणि ही टक्केवारी नक्की कशी वाढलेली आहे? कारण हे सर्वच गौड बंगाल आहे. आणि मग इथं फक्त एक उदाहरण सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो की चंदीगडला निवडणूक होती महापौरांची, छत्तीस नगरसेवकांचं मतदान होतं. आम आदमी पक्ष आणि काँग्रेसचे वीस नगरसेवक होते आणि भाजपचे सोळा नगरसेवक होते. आणि तिथे मग तो जो काही प्रेसिडिंग ऑफिसर बसवला होता तो भाजपचा होता. आणि मग जेव्हा मतदान झालं नगरसेवकांचं फक्त छत्तीस मतं, आणि ते सीसीटीव्ही मध्ये दिसलं की जे मतदान झालं त्यामध्ये जे वीस मतं आप आणि काँग्रेसचे होते त्यापैकी आठ मतं या प्रेसिडिंग ऑफिसरने स्वतः पेनाने लिहून बाद केले आणि भाजपच्या उमेदवाराला घोषित केलं. न्यायालयात ते प्रकरण गेलं आणि न्यायालयाने पुन्हा काँग्रेस आणि आपचा महापौर तिथं घोषित केला. जर छत्तीस मतांमध्ये भाजपा हेराफेरी करू शकते तर मग एक लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः वीस लाख मतदान असतं. तिथं त्या चंदीगडच्या महापौर निवडणुकीमध्ये सीसीटीव्ही बसवलेला होता आणि एकच बूथ होतं, फक्त छत्तीस मतं होते. वीस लाख मतांसाठी शेकडो बूथ असतात आणि मग शेकडो अधिकारी असतात आणि मग नक्की पकडायचं कुठं? आणि मग जेव्हा चारसो पारचा नारा याला जोड संविधान बदलाची मिळाली तेव्हा मग संविधान बदलणं म्हणजे यापेक्षा वेगळं नक्की काय असतं? आणि हुकुमशाही असणं, हुकुमशाही कारभार करणं यापेक्षा वेगळं नक्की काय असतं? शेवटी काही प्रश्न हे अनुत्तरित राहतात. आपल्याकडे सर्वच पुरावे नसतात, परंतु शंका उपस्थित करणं, प्रश्न उपस्थित करणं एक सुजाण नागरिक म्हणून तुमचं आमचं काम आहे. आपण निवडणूक निकालाची वाट पाहूया की नक्की त्या ईव्हीएम मधून काय बाहेर पडणार आहे. मित्रांनो, माझ्या या प्रश्नांविषयी आणि शंकेच्या सुईविषयी, ईव्हीएम वरच्या डाऊट विषयी, शंकेविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.